सात संगतजी, प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येकाच्या जीवनाला स्पर्श करतो आणि जो हळूहळू आपल्या शरीराला आणि मनाला देखील नष्ट करतो. तो म्हणजे आहे क्रोध, जो की एक विकार आहे. आपण जे म्हणतो षडविकार, त्या षडविकारांपैकी हा एक विकार आहे, त्याला आपण म्हणतो क्रोध. या क्रोधाबद्दल विज्ञान काय सांगते, भगवद्गीता काय सांगते आणि वेगवेगळे जे महान तत्ववेत्ते आहेत त्यांनी काय सांगितलं आहे, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. क्रोध म्हणजे काय आणि त्याच्याबद्दल विज्ञान काय सांगते? तर विज्ञान सांगते की क्रोध हा फक्त एक भाव नाही, तर तो एक शरीरामध्ये असलेला रासायनिक स्फोट आहे. जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा मेंदू अँड्रोनलिन आणि कार्टिसोल नावाचे जे हार्मोन्स आहेत ते हार्मोन्स सोडतो आणि हा जो शरीराचा भाग आहे तो भाग फाईट ऑर फ्लाईट मोड आहे. तुम्ही किंवा आम्ही, आपण सर्वच जण पळण्यासाठी तयार होतो, लढण्यासाठी तयार होतो, जरी समोर शत्रू नसला तरी. कारण जेव्हा आपल्याला क्रोध येतो त्यावेळी आपल्यासमोर शत्रू आहे की मित्र आहे याची आपल्याला काहीही जाणीव नसते. आपल्यामध्ये एक आक्रमक दृष्टी तयार होते. कशामुळे तयार होते? तर क्रोधामुळे तयार होते. आणि आपल्याला क्रोध का येतो? कारण आपल्या शरीरामध्ये जे हार्मोन्स तयार होतात की जे हार्मोन्स आपल्याला हे करायला भाग पाडतात. जेव्हा हे हार्मोन्स आपल्या शरीरामध्ये तयार होतात त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये वेगवेगळे परिणाम आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये आहे पहिला जो परिणाम आहे तो म्हणजे हृदयाचा ठोका वाढतो. ज्यावेळी आपल्याला क्रोध येतो त्यावेळी आपल्या हृदयाचे ठोके जोरजोरात पडायला सुरुवात होते. आपल्याला असं वाटतं की छातीमध्ये धडधडत आहे. ते कशामुळे होतं? तर आपल्याला जास्तीत जास्त जेव्हा क्रोध येतो त्यावेळी आपलं जे हृदय आहे ते धडधडायला लागतं आणि त्याच्यामुळं काय होतं तर रक्तदाब वाढतो. रक्तदाब वाढल्यानंतर मेंदू गरम होतो आणि त्याच्यामुळे जे आपल्या शरीरामध्ये जे स्नायू आहेत ते स्नायू ताणले जातात.
आणि सगळं जे आपल्या शरीरामध्ये जे हार्मोन्स आहेत ते हार्मोन्स सगळे बिघडतात. हा संपूर्ण सिस्टम केवळ एक आपल्या मनामध्ये क्रोधाची भावना जेव्हा तयार होते त्यावेळी हे सगळं तयार होत असतं. म्हणजे जे हे सारे इतके दुष्परिणाम आपल्याला ते एका क्रोधामुळे दिसतात. हा एक भाग आहे. दुसरा जो भाग आहे तो म्हणजे हृदयावर होणारे नुकसान. त्याच्यामध्ये क्रोध हा हृदयाचा सर्वात मोठा शत्रू आहे. असं का म्हटलेलं आहे बरं? तर बघा, Journal of the American Heart असोसिएशननुसार क्रोधाच्या 2 तासांच्या आत हार्ट अटॅकचा धोका दुप्पट होतो. कशामुळे? तर क्रोधामुळे. क्रोधामुळे हार्ट अटॅकचा जो धोका आहे तो धोका दुप्पट होतो, म्हणजे हार्ट अटॅक येण्याची शक्यता ही जास्त असते. कोणाच्या मते? तर Journal of the American Heart असोसिएशननुसार हे सांगितलं गेलं आहे. त्यांचं जे संशोधन झालं होतं, रिसर्च झाला होता, त्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलेलं आहे. मग याचं कारण का असेल? कारण काय असेल की जर आपल्याला क्रोध येतो त्यावेळेस क्रोधाच्या वेळी हार्ट अटॅक का येऊ शकतो? कारण ज्यावेळी आपल्या शरीरामध्ये जेव्हा आपल्याला राग येतो त्यावेळेस सर्वप्रथम काय होत असतो तर रक्तदाब जो आहे तो झपाट्याने वाढतो. त्यामुळे आपल्या ज्या शरीरामध्ये धमन्या आहेत त्या धमन्यांमध्ये आकुंचन येते, रक्त घट्ट होतं आणि रक्त घट्ट झालं की हृदयाला पुरेसा रक्तप्रवाह मिळत नाही. हे सर्व एकत्र आले की हृदय असुरक्षित होतं आणि त्याच्यामधून आपल्याला हार्ट अटॅकचा धोका संभवतो. कारण हार्ट अटॅक येण्यासाठीची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आपल्या शरीरामध्ये तयार होते आणि त्याचं मूळ काय आहे तर मूळ अनेक असतील हार्ट अटॅकची कारण. हार्ट अटॅक येण्यासाठी वेगवेगळी कारणे असतील, पण त्याच्यामध्ये क्रोध हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. त्याच्यानंतर तिसरा जो भाग आहे तो म्हणजे मेंदूवर परिणाम. राग हा मेंदूसाठी विषारी आहे. जेव्हा आपल्याला क्रोध येतो, राग येतो, त्यावेळेस ते आपल्या मेंदूसाठी विषारी असतं. असं का बरं म्हटलेलं आहे? तर रागाच्या वेळी मेंदू कशा प्रकारे बदलतो ते आपण पाहूयात. बघा, प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, शांतता व विचारशक्तीचा जो भाग आहे तो भाग बंद करतो.
त्याच्यामुळे काय होतं? निर्णय चुकीचे होतात. जेव्हा आपल्याला राग येतो त्यावेळेस मेंदूमध्ये प्रीफ्रंटल कॉर्टेक्स म्हणजे शांतता व विचारशक्तीचा जो एक विभाग आहे आपल्या ब्रेनमध्ये, तो ब्रेनमध्ये तो असलेला विभागच बंद होतो. त्याच्यामुळे आपण जे निर्णय घेतो ते निर्णय चुकीचे घेतो. ज्यावेळेस आपल्याला क्रोध येतो त्यावेळेस क्रोधाच्या वेळी विचारशक्ती आणि आपलं मन शांत नसल्यामुळे विचारशक्ती कुंठित होते. आपल्याला तिथे समजत नाही आपण काय निर्णय घेतो ते, आणि त्याच्यामुळे आपल्याला निर्णय घ्यायला मदत होत नाही, आपले निर्णय चुकतात. त्याच्यानंतर ऑमिगडाला म्हणजे रागाचा भाग जो आहे तो सक्रिय होतो, म्हणजे नको असलेला जो भाग आहे तो सक्रिय होतो आणि शांतता व विचारशक्तीचा भाग तिथे बंद होतो. त्याच्यामुळे आवेश येतो आपल्याला, म्हणजे आपण मोठमोठ्याने ओरडतो, आपण पुढच्या माणसावरती धावून जातो, आवेश येतो आपल्याला, आपली चिडचिड होते आणि आपण मोठमोठ्याने ओरडतो. का? कारण ऑमिगडाला हा जो रागाचा भाग आहे तो भाग त्या ठिकाणी सक्रिय होत असतो आणि त्याच्यामुळे काय होतं, आवेश येतो, चिडचिड होते, आपण ओरडतो आणि त्याच्यामुळे आपली स्मरणशक्ती देखील कमजोर होते. आपल्याला व्यवस्थित काही आठवू शकत नाही, कारण स्मरणशक्ती जर आपल्याला स्ट्रॉंग आपल्याला हवी असेल तर त्याच्यासाठी जो शांतता आणि विचारशक्तीचा जो भाग आहे मेंदूमध्ये तो ॲक्टिव्ह व्हावा लागतो. परंतु जेव्हा राग येतो त्यावेळेस तो भाग बंद होतो आणि नको असलेला जो रागाचा भाग आहे तो त्या ठिकाणी प्रबल होतो. त्याच्यामुळे एकाग्रता आपली तुटते. त्याच्यानंतर ना PTSD किंवा अँक्झायटी वाढू शकते. हे सगळं रागामुळे होतं. आता याबाबत जे सायन्स आहे ते सायन्स काय सांगतं, तर राग 1 मिनिटाचा असला तरी मेंदूला 5 तास शांत होण्यासाठी लागतात. कधीकधी आपण जर 5 मिनटं जरी रागावलं असेल तरी त्या आपल्या 5 मिनटामध्ये आपण असं काही रागावून जातो की त्याच्यामुळे आपला जो मेंदू आहे त्या मेंदूला पूर्ववत येण्यासाठी 5 तास लागतात. म्हणजे 5 तासानंतर त्याचा मेंदू हा पूर्ववत येऊ शकतो. इतका वेळ आपला वेस्ट जातो. त्याच्यानंतर आपली जी पचन व हार्मोन सिस्टम आहे त्या ठिकाणी काय होतं, राग हा पचनशक्तीचा सुद्धा शत्रू आहे. तर तो का आहे तर ते पण आपण समजून घेऊयात. कारण रक्तपचनातून स्नायूंमध्ये जातो, त्यामुळे आम्लपित्त होतं. रक्त बघा, जे आपली पचन प्रक्रिया आहे त्या पचनातून स्नायूंमध्ये जातं, रागामुळे. त्यामुळे काय होतं, आम्लपित्त तयार होतं, गॅस तयार होतो, IBS, उलटी, अतिसार, तसेच कॉर्टिसोल वाढल्यामुळे पोटावर चरबी येते. कॉर्टिसोल नाही, कार्टिसोल जेव्हा वाढते त्यावेळेस आपल्या पोटामध्ये चरबी तयार होते. आपल्याला जेव्हा राग येतो त्यावेळेस कार्टिसोल नावाचा जो हार्मोन्स आहे तो हार्मोन्स आपल्या शरीरामध्ये वाढतो आणि त्याच्यामुळे पोटामध्ये चरबी तयार होते. डायबेटीसचा आपल्याला धोका संभवतो, हार्मोन असंतुलन होतं आणि महिलांमध्ये PCOD, mood swings यासारख्या गोष्टी घडतात. आणि असं म्हटलं जातं बघा की राग एकटा येत नाही, तो सोबत अनेक आजार घेऊन येतो. कारण राग हा आपल्याला जितका दिसतो तितका तो चांगला नाही आहे, तो खूप वाईट आहे. कारण जेव्हा राग येतो त्याच्याबरोबर आपल्यामध्ये अनेक आजार तो घेऊन येत असतो. त्याच्यामुळे जो पुढचा जो भाग आहे तो रागाबरोबर अजून काय होतं आपलं, तर इम्युनिटी पॉवर कमी होते. जी इम्युनिटी आहे आपल्यामध्ये ती कमी होते. कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीच्या अध्ययनानुसार फक्त 5 मिनिटाचा राग हा 6 तासाची इम्युनिटी कमी करतो. बघा, म्हणजे राग किती भयानक आहे. कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीचा जे अध्ययन त्यांनी ते रिसर्च केलं त्याच्यानुसार त्यांनी असं रिसर्च झालं त्यांचं की 5 मिनिटाचा जो राग आहे, आपण सहज कधी कधी म्हणतो 5 मिनिटामध्ये मी माझा राग व्यक्त करून मोकळा होतो, पण जेव्हा आपण 5 मिनटं रागवतो त्यावेळेस आपली 6 तासाची इम्युनिटी पॉवर कमी होते. याचा अर्थ संसर्ग लवकर होतो. इम्युनिटी पॉवर कमी झाली की आपण आजारी पडतो. आजूबाजूच्या ज्या नको असलेल्या विषाणूंचा आपल्यावरती प्रभाव होतो, आपण आजारी पडतो, संसर्गजन्य रोग आपल्याला होतात, सर्दी वाढते, ताप येतो, शरीर थकून जातं आणि रिकव्हरी स्लो होते. म्हणजे पटपट आपल्या शरीराची जी रिकव्हरी व्हायला पाहिजे तीसुद्धा व्यवस्थित होत नाही. कधीकधी आपल्याला वाटतं की मी जर जास्त काही करत नाही तरी आजारी पडते, त्यामागचं कारण शरीरात साठलेला राग असू शकतो, कारण रागामुळे इतकं काही होऊ शकतं. त्याच्यानंतर त्वचा आणि झोपेवर सुद्धा परिणाम होतो. रागामुळे त्वचेवर ताण दिसू लागतो, पिंपल्स येतात, रेडनेस येतात, सूज येते. त्याच्यानंतर प्रेमेचर रिंकल्स. आणि ज्यावेळेस आपल्याला राग येतो, राग जेव्हा आपला वाढतो त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये ॲड्रेनालिन वाढल्यामुळे झोप लागत नाही, रात्री वारंवार जाग येते, मन शांत होत नाही, अशामुळे झोप बिघडते आपले. हे सगळं रागामुळे होतं. जेव्हा आपल्याला खूप राग येतो, आपण राग करतो, त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये ॲड्रेनालिन वाढल्यामुळे झोप लागत नाही, रात्री वारंवार जाग येते, मन शांत होत नाही, झोप बिघडते आणि संपूर्ण शरीराची सिस्टम बिघडते.
हे सगळं आपण पाहिलं की आपल्या आरोग्यावरती कशा पद्धतीने परिणाम होतो, जे की सायंटिफिक रीतीने आपण पाहिलं की क्रोधामुळे आपल्या शरीरामध्ये कशा प्रकारे बदल घडतात, कशा प्रकारे विघातक परिणाम आपल्याला दिसून येतात. त्याच्यानंतरनं आपण जो पुढचा भाग आहे बघा की जी क्रोधाविषयी भगवद्गीता काय सांगते, तर भगवद्गीतेमध्ये जो दुसरा अध्याय आहे त्याच्यामध्ये 62 आणि 63वा जो श्लोक आहे त्या श्लोकांमधून असं सांगितलं आहे की क्रोधातून भ्रम उत्पन्न होतो आणि भ्रमातून स्मृतिनाश होतो. ज्यावेळेस आपल्याला क्रोध होतो त्यावेळेस आपला भ्रम होतो आणि भ्रमातून आपली स्मृती भ्रश होते, भस्म होते, नाश पावते. स्मृतीच्या नाशातून बुद्धिनाश होतो. याचा अर्थ काय? याचा अर्थ स्पष्ट आपण करून सांगू की रोग हा मनाच्या नाशाचा दार आहे आणि रोग आपल्या शरीरामध्ये येतात ते कशामुळे? तर रागामुळे. राग हा मनाच्या नाशाचा दार आहे. गीता सांगते की शांतता ही शक्ती आहे, राग हा दुर्बलतेचं लक्षण आहे. मग आपल्याला दुर्बल बनायचं नाही आहे, तर आपल्याला सक्षम शक्तिशाली बनायचे. शक्तिशाली बनायचं असेल तर आपल्याला क्रोधावर पूर्णपणे नियंत्रण आणायलाच हवं. त्याच्यानंतर बघा की क्रोध हा एखाद्या व्यक्तीमुळे होत नाही, तो आपल्या प्रतिक्रिया करण्याच्या सवयीमुळे होते. एखादी समोरून व्यक्ती आपल्याला क्रोध करताना दिसते किंवा समोरून व्यक्ती काही गोष्टी अशा करते की ज्याच्यामुळे आपल्याला क्रोध येतो, तर पुढची व्यक्ती आपल्याला क्रोध आणत नाही, तर आपण आपल्या आतमधून कशा प्रकारे प्रतिक्रिया देतो याच्यावरून कळतं की आपण क्रोध केला आहे. रागामुळे काम होत नाही, उलट काय होतं, रागामुळे आपले संबंध तुटतात, आपल्या शरीरातली ऊर्जा खूप नष्ट होते. ज्यावेळेस आपण रागवतो त्यावेळेस आपली आत्म्याची शक्ती कमजोर होते, त्याच्यामुळे इम्युनिटी पॉवर कमी झाल्यामुळे शरीर आजारी पडतं. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, 10 सेकंद आपण एखादी गोष्ट घडते, आपल्यासमोर एखादी गोष्ट घडते की ज्याच्यामुळे आपल्याला राग येतो, त्यावेळेस आपण त्या ठिकाणी 10 सेकंद थांबायचं, शांत व्हायचं आणि स्वतःच्या आपण आतल्या आत मनामध्ये म्हणायचं की मी शांत स्वरूप आहे, मी शांत स्वरूप आत्मा आहे, मी शक्तिशाली आत्मा आहे. असं एक काही सेकंद जर आपण स्वतःला संकल्प देत राहिलो त्या ठिकाणी तर आपला राग आपोआपच शांत व्हायला लागतो. त्याच्यानंतरनं पुढच्या व्यक्तीला आपल्याला क्षमा करता आली पाहिजे आणि ज्यावेळेस आपल्या मनामध्ये क्षमाभाव जागृत होतो त्यावेळेस आपला क्रोध आपोआपच कमी होतो. त्यासाठी आपल्याला जर क्रोध यावा, क्रोध येऊ नये असं वाटत असेल आपल्याला, तर त्यासाठी आपल्याला आपण अपेक्षा कमी केल्या पाहिजे, कारण अपेक्षा हेच दुःखाचं मूळ कारण आहे. आपण प्रत्येक गोष्टीत अपेक्षा करतो, हे असंच झालं पाहिजे, ह्याने असंच वागलं पाहिजे, त्याने तसं वागलं पाहिजे, हे अपेक्षा हेच क्रोधाचं मूळ कारण आहे.
त्यासाठी आपण काय करायचं आहे की सकाळचे जे आपण सकाळ सकाळी जेव्हा उठतो, उठल्या उठल्या जे पहिले जे 10 मिनटं असतात त्या 10 मिनटामध्ये आपण सकारात्मक संकल्प आपल्या मनाला द्यायचे आहेत. जेव्हा आपण सकारात्मक संकल्प मनाला देऊ त्यावेळी आपल्यामध्ये असलेले जे नकारात्मकता आहे, नकारात्मक एनर्जी कमी होते की जी क्रोधाच्या रूपामध्ये बाहेर पडणार असते, ती जर कमी झाली की आपल्याला क्रोध आपोआपच कमी होतो. आणि क्रोध म्हणजे गुलामी आहे. आपण काय करतो, ज्यावेळेस क्रोधामध्ये येतो त्यावेळेस ती एक गुलामी अवस्था आहे. आपण कुणाच्या तरी अधीन आहे. आपण कोणीतरी आपल्याला म्हणजे एखादी व्यक्ती कशी तरी वागली आपल्याला राग येतो, त्याचा अर्थ आपण कुणावर तरी अवलंबून आहे. कोणी काय केलं तर आपल्याला क्रोध येतो, म्हणजे आपण गुलाम आहे. क्रोध आपल्यामध्ये गुलामी आणतो, परंतु शांतता म्हणजे आपल्यामध्ये असलेलं सामर्थ्य. मग कधी कधी आपण एखाद्या व्यक्तीला माफ करतो तर ती आपली कमजोरी नाही आहे, तर ती आपली शक्ती आहे, हे आपण समजून घ्यायचं आहे. आता हा जो क्रोध आहे त्या क्रोधाचे दुष्परिणाम आपल्याला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आपल्याला क्रोध कमी करावा आणि कमी का करावा याचंसुद्धा आपल्याला मनामध्ये इच्छा जागृत होत नाही. त्यासाठी मनामध्ये इच्छा जागृत होणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण आत्तापर्यंत जे पाहिले ते क्रोधाचे परिणाम पाहिले. आता आपल्या मनामध्ये एक पक्क निर्माण झालं असेल की आता मला माझा क्रोध मात्र कमी करायलाच हवा. तर हा जो क्रोध कमी करण्यासाठी आपल्याला वेगवेगळे उपाय करायचे आहेत. तर त्याच्यामध्ये जो पहिला उपाय आहे त्याच्यामध्ये दीर्घ श्वास. जेव्हा आपल्याला क्रोध येतो त्यावेळेस दीर्घ श्वास घ्यायचा. ज्यावेळेस आपण खोल श्वास घेतो, ज्यावेळेस आपण श्वास घेतो त्यावेळेस आपल्या बेंबीच्या देठापर्यंत म्हणतात ना की श्वास गेला पाहिजे, अगदी बेंबीपर्यंत, पोटापर्यंत आपल्या श्वास गेला पाहिजे खोलवर. आणि पुन्हा तेवढाच उच्च श्वास आपला ज्यावेळेस आपण श्वास बाहेर टाकतो, आत घेतो त्यावेळेस तो दीर्घ पद्धतीने झाला पाहिजे. दीर्घ श्वास आपण जेव्हा घेतो त्यावेळेस आपला क्रोध कमी होतो. आणि असं नाही आहे की फक्त राग आल्यानंतर दीर्घ श्वास घ्यायचा आहे, आपण सतत तो प्रयोग मधून अधून मधून अधून सारखा करत राहायचा आहे. त्याच्यामुळे आपलं मन शांत होतं. त्याच्यानंतर बघा की बोलण्यापूर्वी 10 सेकंद विराम करा. कारण आपण कधी कधी काय करतो, जे मनाला येईल ते बोलत जातो. बोलण्या अगोदर काही वेळ आपल्या मनाला शांत करा, स्वतःसाठी द्या. शांत केलं ना मनाला की 10 सेकंद जरा विराम घ्यायचा आणि त्याच्यानंतर बोलायचं. अपेक्षा कमी करायच्या, कारण अपेक्षामुळं सगळं काही होतंय. त्यामुळं होता होईल एवढ्या अपेक्षा आपण सगळ्यांकडून कमी करायच्या. साक्षीभाव ठेवायचा. साक्षीभाव म्हणजे काय, तर मीच माझ्या विचारांचा निर्माता आहे. कारण पुढची व्यक्ती मला क्रोध देत नाही. पुढची व्यक्ती कशीही वागली तरी मी शांत स्वरूपात्मा आहे म्हटल्यानंतर मी शांतच राहणार. माझ्या मनामध्ये जे वेगवेगळे क्रियाप्रतिक्रिया येतात त्याची स्वामिनी मीच आहे. माझ्या विचारांची निर्माती मीच आहे, क्रिएटर मीच आहे, दुसरा कोणी असू शकत नाही. हा जो साक्षीभाव आहे तो आपल्यामध्ये आणायचा आहे. आणि रोज रोज सकाळी उठल्या उठल्या 10 मिनटं तरी आपण ध्यान करायचं आहे. जितका वेळ जास्तीत जास्त ध्यान करता येईल तेवढं तर करायचंच आहे, परंतु 10 मिनटं तरी स्वतःसाठी काढायचे आणि सकाळी ध्यान करायचं. मग ते ध्यान तुम्ही कोणत्याही पद्धतीनं करू शकता. त्याच्यामध्ये आपण श्वसनावरती ध्यान करू शकता. आपण हा जो चॅनेल आहे त्या चॅनेलवरती 5 मिनटाचं एक मेडिटेशन आहे, ते त्याच्यावरती एक व्हिडिओ टाकलेला आहे. अगदीच वेळ नसेल तर आपण 5 मिनटासाठी तरी आपण स्वतःसाठी वेळ नक्कीच काढू शकतो. ते 5 मिनटाचं मेडिटेशन आहे जे की श्वसनावरती आधारित आहे. आपण श्वास आत घेतो, बाहेर टाकतो, त्याच्यावर आधारित ते मेडिटेशन आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. कानामध्ये हेडफोन वगैरे टाकून आपण ऐकू शकतो. आणि त्याच्यानंतर जे एकदा तुमच्या लक्षात आले की कशा पद्धतीने ध्यान करायचं, मग त्याच्यानंतर ना मात्र मोबाईल जवळ न ठेवता आपण ते ध्यान करायचं आहे. हे जर आपण नियमित केलं तर राग आपोआपच आपला कमी होतो. तर अशा प्रकारे रागाने काहीही मिळत नाही, पण खूप काही मात्र आपण आपल्या जीवनामध्ये हरवून जातो. आपण पाहतोय की सगळीकडे क्रोधामुळे काय काय घडतंय. हे सगळं आपल्या क्रोधामुळे, रागामुळे होतं. त्याच्यामुळे आपल्या रागावरती कंट्रोल आपणच करायचा आहे. विज्ञानाने, गीतेने आणि अध्यात्मही ह्याच गोष्टी सांगत आहे की क्रोधापासून दूर राहा. आणि राग हा एक स्लो पॉयझन आहे. आणि शांतता, जेव्हा आपण शांत राहतो ना, ते शांतता हे अमृत आहे. अमृत माणसाला जीवित करतं, परंतु पॉयझन मात्र माणसाला मारून टाकतं. तसं क्रोध हे एक स्लो पॉयझन आहे. ते आपण घ्यायचं की नाही हे आपलं आपण ठरवायचं. आणि जितकं आपण स्वतःला शांत ठेवू तितकं आपण शांत राहायचं आहे, कारण शांत मन हे परमात्म्याशी कनेक्ट होतं. आणि जी व्यक्ती पूर्णपणे शांत आहे ना, ती व्यक्ती आतून अंतःकरणातून शुद्ध असते. आणि ही अंतःकरणातून शुद्ध असलेली व्यक्ती परमात्म्याला खूप आवडते. म्हणून तर आपण म्हणतो ना की परमात्मा हा भावाचा भुकेला आहे, त्याला शुद्ध प्रेम लागतं. मग हे शुद्ध प्रेम आपल्या मनामध्ये सच्ची शांती म्हणतो ना आपण, ती खरी शांती आपल्या मनामध्ये जागृत करतं. आणि ही जी शांती आहे ती आपल्याला परमात्म्याच्या जवळ नेते, परमात्म्याची प्राप्ती होते आणि परमात्म्याचा साक्षात्कार देखील आपल्याला ती घडवून आणते. म्हणून ही शांती मनाला मिळवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे, कारण ही शांती अमृत आहे. आणि क्रोध म्हणजे जे आपल्यामध्ये असलेले अनेक विकार आहेत ते एक पॉयझनच आहे, पण त्याच्यामध्ये क्रोधसुद्धा खूप मोठं पॉयझन आहे की जे आपल्याला हळूहळू नष्ट करत असतं.
हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये अगदी सूक्ष्म पद्धतीने वेगवेगळे पैलू आपण पाहिले, त्याच्यावरती आपण चिंतन केलं. जर हा व्हिडिओ तुम्हाला जर उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. आणखी अशाच पद्धतीचे जे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक माहितीसह आपल्याला जर व्हिडिओ हवे असतील तर त्यासाठी हा जो चॅनेल आहे या चॅनेलला तुम्ही फॉलो करू शकता. धन्यवाद. शेवटी जाता जाता सर्वांना एकच सांगेल, शांत रहा, निरोगी रहा. सात संगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी.